Preview. Preview.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आयोजित धुळे शहरात भव्य रोजगार मेळावा यशस्वीरित्या संपन्न. रणजित राजे भोसले यांच्या प्रयत्नातून शेकडो तरुणांना मिळाला हक्काचा रोजगार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आयोजित धुळे शहरामध्ये भव्य रोजगार मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला आहे. सदर मेळाव्याचे उद्घाटन खासदार सौ शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते संपन्न झाले असून आमदार श्री कुणाल पाटील कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रोजगार मेळाव्याला जिल्ह्यातील व शहरातील तरुण बेरोजगार यांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असे प्रतिसाद दिला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये विविध क्षेत्रातील एकूण साठ कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगरमधील I T, B P O, pharma, agriculture, banking, services, sales, manufacturing, production, security, labour, labour supply आदी क्षेत्रातल्या कंपनी सहभागी झाल्या होत्या. या रोजगार मेळाव्यामध्ये जवळपास तीन हजार दोनशे तरुणांनी सहभाग नोंदवला होता. त्यांपैकी जवळपास सहाशे चोवीस तरुणांची निवड झाली असून आठशे विद्यार्थी शॉर्ट लिस्ट करण्यात आलेले आहे. सर्वात जास्त तरुणांना नाशिक येथील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये संधी उपलब्ध करून दिली आहे. उर्वरित काही तरुणांना कंपनीच्या कार्यालयामध्ये प्रेझेंटेशनसाठी बोलवले जाणार आहे. या रोजगार मेळाव्यामुळे शहरातील तरुणांना एक मोठी संधी रणजित राजे यांनी उपलब्ध करून दिली आहे. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी घेतला असे खासदार सौ शोभाताई बच्छाव यांनी म्हटले आहे. तसेच रणजित राजेंचे काम अतिशय चांगले आहे, त्यांची प्रतिमा चांगली आहे, त्यांचं कार्य शहरासाठी चांगलं आहे. या मेळाव्यामुळे शहराच्या तरुणांना एक चांगली संधी मिळवून दिली हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. रणजित राजे आपण कामाला आप आपणास माझ्या शुभेच्छा असे प्रतिपादन आमदार श्री कुणाल बाबा पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे. या मेळाव्यामध्ये सकाळी नऊ वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी तरुणांनी आपला सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जोसेफ मलबारी, संदीप बेडसे, किरण जोंधळे, साबीर शेख, किशोरआप्पा पाटील, अण्णा सूर्यवंशी, कामराज निकम, जितेंद्र मराठे, सुशील महाजन, महेश मिस्त्री, नंदू एलमामे, इस्माईल पठाण, युवराज करणकाळ, अतुल सोनवणे, रमेश श्रीखंडे, नवाब बेग, शरद पाटील, अशोक धुळकर, श्रावण खैरनार, राजेंद्र खैरनार, सवाल अन्सारी, मुजफ्फर हुसेन, बाजीराव नाना, अरुण पाटील, वसीम मंत्री, रमेश करणकाळ, हितेंद्र पवार, अमीन पटेल, हेमंत भडक, पंकज मोरे, विनोद बच्छाव, चंदू पाटील, मनोज महाजन, सयाजी ठाकरे, नाना कदम, अर्जुन पाटील, अब्दुल आहार, जमील अन्सारी, गोरख शर्मा, राजू डोमाळे, वाल्मिक मराठे, डी टी पाटील, राजेंद्र सोळंकी, राजेंद्र चौधरी, विश्वजित देसले, स्वामिनी पारखे आदी महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जी पवार पक्षाच्या वतीने आज शहरामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रोजगार मेळाव्यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर अशा विविध शहरातून जवळपास एकोणसाठ कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. जवळपास तीन ते चार हजार तरुण बेरोजगार असतील या ठिकाणी या मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या शिक्षण घेतलेले विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की जवळपास एक हजार तरुणांना या ठिकाणी रोजगाराची आणि नोकरीची संधी या ठिकाणी मिळेल. अतिशय सुंदर या ठिकाणी उपक्रम झालेला आहे आणि धुळे जिल्ह्यातील तरुणांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.